जरा ब्राईटनेस वाढू द्या. एक मिनिट देऊ. हा, द्या. थांबा.
क्रांतिकारी जय भीम सर्वांना. सध्या आपण आहोत बेलापूर या ठिकाणी आणि काही महिलांनी बाळासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरले. त्या अपशब्दांना घेऊन काही आपल्या भीमसैनिक, भीम महिला आहेत, भीमकन्या आहेत, त्या इथे आपल्यासमोर धरण्यासाठी उभं राहिलेल्या आहेत इथे. तर आपण काही लोकांकडून भेटून जाणून घेणार आहोत काय प्रकार आहे, एक्झॅक्टली काय घडलंय.
ताई, आपलं नाव?
मी रेखा कुरवारे बोलते. आज सहावा दिवस आहे कंटिन्यू. हे सीमा रणदिवे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असो किंवा आनंदराज आंबेडकर, पूर्ण आंबेडकर घराण्याबद्दल ती वाईट एवढ्या म्हणजे अशा आम्ही बोलू पण शकत नाही अशा यांनी ती शिव्या देत आहे किंवा त्यांच्याबद्दल पोस्ट टाकत आहे.
कोणत्या पक्षाची आहे?
बोलते ती कोण्या पक्षाची नाही, पहिली वंचित मध्ये होती.
काय नाव तिचं?
सीमा रणदिवे. आणि ती पक्षाची, हे बघा, तिची लायकी पण नाही वंचित मध्ये काम करायची. आज ती जी अशी बोलते ना आंबेडकरांबद्दल, तर तिला लाज वाटली पाहिजे.
तुम्ही इथे किती वेळापासून बसलेला?
आम्ही 10 वाजल्यापासून बसलोय.
काय पोलीस प्रशासन काय म्हणतंय?
उलट ते तिला VIP treatment देत आहेत. हा.
सध्या ते आहे आता.
हा, आत आहे. तिला जेवण दिलं, परत तिला म्हणे अचानक 3 तास झालं म्हणे तिला, आम्ही पण तिला मारलं,
मारलं?
फटके मारलं, जोडलं जोडलं.
ट्रोलिंग केलं,
जोडलं. मग ठोकणार तिला असंच. आता म्हणतात तिला सपोर्ट करणार आहेत त्यांना पण ठोकणार आहेत आम्ही.
कोण आहे याच्या पाठी, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता ती बोलते भूषण गवईच्या भाचीने फोन केला म्हणे तिला पोलीस स्टेशन मध्ये. कमेंट तिने फेसबुकला पोस्ट टाकली.
भूषण गवई कोण?
भूषण आता आपले हे झालेले आहेत, न्यायाधीश झालेले, त्यांच्या भाचीने फोन केला.
फोन केला?
की तुम्हाला आमचा सपोर्ट आहे खूप, हा खूप सपोर्ट आहे. आणि प्लस की अजून म्हणते रामदास आठवले साहेबांचं पण नाव घेतलं.
काय नाव घेतलं, काय बोलले ते?
रामदास आठवले म्हणे बाप माणूस.
म्हणजे चांगला माणूस.
हा, तर आमचं हा, तर मला तेच म्हणायचं आहे, तुझा बाप माणूस खुर्चीसाठी तळवे चाटतो म्हणा अगं.
बाबासाहेबांचं घराणं चुकीचं आहे.
आणि तो बाप माणूस आणि ज्या आंबेडकरांनी तुला नालीची किडी होतीस, ते नालीचे किडे तुला त्या तिथून काढलं आणि आज त्या घराण्याला नाव ठेवतो, तुला लाज वाटली पाहिजे.
ताई, तुम्ही काय सांगा?
त्यांना एकेरी उल्लेख करते तर ते फार चुकीचं आहे. आंबेडकर घराण्यामुळे आज आपण एवढे मोठे झालो, तर त्यांचा आदर प्रत्येक समाजाच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. आणि आंबेडकर हे एक ब्रँड आहे, एका व्यक्तीपुरते मर्यादित नाही. पण त्यांनी जे त्या महिलेचा असा विरोध आहे की मी बाबासाहेबांना मानते पण आंबेडकरांना त्यांच्या घराणेशाहीला मी मान्य नाही करत, त्यांच्यावर म्हणजे खूप वाईट
त्यांच्या परिवारावरती म्हणजे अपशब्द नेहमी वापरतो.
हो, नेहमी नेहमी.
किती वेळा झाला हा प्रकार?
हा आता कंटिन्यू आम्ही बघतो ना, चालूच आहे तिचा वारंवार, हा ती वार करतच असते.
तुमची काय मागणी आहे? तो तुम्ही धरणा करताय, काय मागणी आहे तुमची?
हो, आम्ही करणार. तिने आंबेडकर घराण्यांची माफी मागितली नाही. तिने आनंदराज आंबेडकरांचा एकेरी उल्लेख केला, त्यांच्याबद्दल अपशब्द बोलले. सिद्धार्थ आणि कोण बाळासाहेब आंबेडकर, त्यांना म्हणजे अक्षरशः पक्क्या पक्क्या असा तो शब्द तिने काल पण काढलाय. हा, हे चुकीचं आहे. पूर्ण सर्वजण त्यांना एवढा आदर करतात, हे बरोबर नाही. तिने माफी मागावी बस, आम्ही एवढंच मागतोय सकाळपासून. तर पोलीस काय आम्हाला साथ देत नाही, तिचाच सपोर्ट करतात. तिला अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वातंत्र्य तेच चालू आहे त्यांचं सकाळपासून.
पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, संविधानाने दिलं आहे, पण संविधानाचे मुलं ह्यांना चालत नाही.
हो, बरोबर आहे. तेच तर आम्ही तिला समजवायचा प्रयत्न केला. तुला नाही मानायचं ना, तू नको मानू, पण त्यांच्या घराण्यावर त्यांच्याबद्दल तू अपशब्द वापरू नको. आमची तेवढीच तिच्या कडून मागणी आहे.
पोलिसांनी काय काय कारवाई केली आतापर्यंत?
पोलीस तिलाच सपोर्ट करतात आणि ते पण त्यांना पण मजाच वाटते, कारण ज्या प्रकारे आम्हाला कालपासून, आम्ही काल 11 वाजता, आज 2 दिवस झाले.
कधी पोस्ट घडले, कधी कधी पाहिली तुम्ही?
आता काल परवापासून पाहिली ना, त्याच्यावरती आम्ही हे करतोय. तर काल पण आलो, काल पण 11 वाजेपर्यंत आम्ही इकडे होतो. तिला घ्यायला गेले नाही, काहीच नाही केलं. म्हणजे असं हा आम्ही डोंबिवलीवरून आम्ही हे तिघी नाटक करते, सुसाईड ऑनलाईन सुसाईडचं काय काय टाकलं, बाळासाहेबांचं घराचं नाव घेतलं, बाळासाहेब सर्वांची नावं घेऊन बोलते मी आत्महत्या करते, ह्याला वंचितचे कार्यकर्ते आणि आंबेडकर घराणं जबाबदार.
केलं की मी आणि बोलली.
ह्या केवढा मोठा तिचा हे आहे, धाडस आहे.
धाडस आहे. याच्या पाठी कोणती मोठी शक्ती आहे?
मोठी शक्ती, आणि ती आम्हाला चॅलेंज करते. आता पण तिने पोलीस स्टेशन मध्ये बसून पोस्ट टाकते, झुकेगा नाही साला. हा, आणि आम्ही फक्त तिला सकाळपासून माफीची मागणी करतो, आणखी आम्हाला काही नको, फक्त तू आंबेडकर यांची माफी माग.
काही महिला, दुसऱ्या महिला आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगा, आपलं नाव ताई?
माझं नाव ॲडव्होकेट रजनी आगळे. मी वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा मधून आलेली आहे. आणि आजकाल कसं झालंय ना, काही लोकांना फार शॉर्ट मध्ये त्यांना प्रसिद्धी, पद किंवा काही चान्सेस पाहिजे असतात आणि नंतर त्या फ्रस्ट्रेशन मध्ये जातात, कारण त्यांच्याकडे पेशन्स नसतात.
सगळे
तोच हा प्रकार आहे. बाईला कसलं तरी फ्रस्ट्रेशन आलंय आणि ती फेसबुकला जाऊन काढते ते फ्रस्ट्रेशन. आणि पोलीस प्रशासन आम्हाला सांगते की तिला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तिला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. मला हे म्हणायचंय पोलीस प्रशासनाला की जेव्हा आपण आपल्या व्हिडिओमध्ये एखाद्या पब्लिक फिगरचं, एखाद्या पब्लिक सेलिब्रिटीचं नाव घेतो, तेव्हा तो व्हिडिओ, ती गोष्ट ही पर्सनल नसते, ती पब्लिक सार्वजनिकच होते. आणि मग सार्वजनिक ठिकाणी तुम्ही अशा पब्लिक फिगरचं, एका मान्यताप्राप्त व्यक्तीचं तुम्ही जर नामोल्लेख त्याचा हे करत असाल, जर त्याचा अवमान करत असाल, तर ही तिची पर्सनल गोष्ट नाहीये, ही सार्वजनिक गोष्ट आहे. आणि हिच्यावर हे आणलंच पाहिजे, त्याच्यावर हे आणलंच पाहिजे, कारवाई झालीच पाहिजे. म्हणून आम्ही कालपासून आम्ही इथं बसलेलो आहे. पोलीस प्रशासन ताईंना अतिशय VIP treatment देण्यात व्यस्त आहेत. सकाळी त्यांना जेवण दिलं, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आता त्यांना परत चहा पाणी देतात आहे की काय करत आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ताईंनी फेसबुक मधून आम्हाला लाईव्ह माफी मागावी.
ताई, तुम्ही एक ऍडव्होकेट आहात, काय प्रकारे कारवाई झाली पाहिजे ऍज ऍडव्होकेसी म्हणून?
यांनी हे बघा, एक तर त्यांच्यावर त्यांनी एका पब्लिक फिगरला, मान्यताप्राप्त व्यक्तीला त्यांनी त्यांचा अवमान केलेला आहे. घटनाकर्त्याच्या नातवाला त्यांनी उल्लेख करून त्यांचा नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केला. याच्याबद्दल पोलिसांनी तिच्यावर FIR घ्यावा आणि कठोर कारवाई करावी. आणि तिने जे सार्वजनिक वर्तन केलेलं आहे तर तिला त्या सोशल मीडियातूनच तिला माफी मागायला लावली पाहिजे. एवढं पोलिसांनी केलं पाहिजे. आणि अशा अशा अँटी सोशल एनिमल म्हणतात आमच्या लिगल लँग्वेजमध्ये, असा अँटी सोशल एनिमल हा समाजात अतिशय घातक असतो आणि तो समाजाचं वातावरण बिघडवत असतो. गेल्या 5 वर्षापासून त्या बाईने इथलं वातावरण बिघडवून ठेवलंय, नव्या मुंबईचं वातावरण बिघडवून.
सराईत गुन्हेगार IT act नुसार.
सराईत गुन्हेगार आहे ती, त्यामुळे तिला ताबडतोब जिल्हा बंदीचा आदेश तिच्या विरुद्ध काढावा आणि तिला तडीपार करण्यात यावं.
आणि तिचं तिचं अकाउंटही
तिचा फेसबुक अकाउंटही, फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर जे काही ते अकाउंट वापरत आहे ते सगळेचे सगळे लगेचच फ्रीज करण्यात यावे, असं पोलिसांनी ही कारवाई करायला पाहिजे.
सोशल मीडियाचं ऑपरेट करते.
पण ती काही कारवाई काही न करता पोलीस मस्तपैकी त्यांना प्रोटेक्शन देण्यात बिझी आहे, त्यांना सगळं सोयी सुविधा आणि एवढं सगळं झाल्यानंतर बाईने आता पोस्ट केली की झुकेगा नाही साला. म्हणजे हे कुणाच्या बळावर?
धाडस वाढतंय तिचं.
तिचं धाडस वाढतंय कुणाच्या बळावर? पोलिसांच्या बळावर. प्लस ती मोठ्या मोठ्या व्यक्तींची नावं घेते आहे की माझ्यासाठी हे लोक रस्त्यावर आलेत, माझ्यासाठी सपोर्टला आहेत. म्हणजे मग बाई तू नेमकं कुणाकडनं पाकिट घेतलेलं आहेस? बाप माणसाकडनं, देव माणसाकडनं की ऑनरेबल जस्टिस कडनं, कुणाकडनं पाकिट घेतलंय? तिने लवकरात लवकर त्या नावाचा उल्लेख करावा आणि आम्हाला आमच्या ज्ञानात भर घालावी, म्हणजे आम्ही त्यावरही काहीतरी कारवाई करू.
ताई, आपलं नाव? ताई, एक मिनिट, पुढे या. ताई, नाव सांगा सर.
मायाताई मनवर.
ओके.
मी ऐरोलीमध्ये राहते, सेक्टर 1ला. मी वंचित मधली कार्यरत आहे, 10 वर्ष झाले. तर ही सीमा आमच्या संगती 6 महिने व्यवस्थित काम केलं तिने आणि नंतर हो, 6 महिने होती आमच्या बरोबर, व्यवस्थित काम करत होती.
वंचित मध्ये होती का ती?
नंतर एवढी भरकटत गेली ना, मग बाळासाहेबांना काय काय बोलत राहिली खूप म्हणजे.
कशाबद्दल काय तिचं काय राग काय?
तिचा राग म्हणजे तिला मोठं मोठं पद पाहिजे.
ज्यावेळेस आपण कष्ट करतो त्यावेळेस ऑटोमॅटिक मोठं पद भेटते.
तुमच्या कॅलिबरनुसार मिळतं.
हा आहे ना. तर एकदमच तुम्हाला कसं काय मोठं पद भेटणार नाही ना. तर एवढं म्हणजे आम्ही 5 वर्ष तिला समजून समजून आमच्या नव्या मुंबईच्या अध्यक्षा शिल्पाताई रणदिवे, त्या आम्ही 2 वेळा तिच्या घरी गेलो समजवायला की अशी वागू नको. एकदा रेखाताईच्या तिकडे आम्ही ऑफिसला सुद्धा तिला समजवलं, रेखाताईनं सुद्धा समजवलं, रेखाताईला सुद्धा तिने खूप म्हणजे वाईट शब्द वापरले होते. त्यावेळेस रेखाताईनं सुद्धा खूप समजून सांगितले की लेकीसारखं. मग आता तर ती म्हणजे एवढी डोक्यात गेली ना, 4 दिवस झाले, सुजाता आंबेडकरांना पण खूप घाण बोलली आणि बाळासाहेबांना तर विचारूच नका. ते आमच्या अंगात आता एवढं रक्त सळसळत आहे. आंबेडकराच्या घराण्याच्या विषयी आपण ज्याच्या माता खातो, ज्याच्या पुण्याईनं खातो, त्या व्यक्ती त्या घराण्याला असं बोलणं म्हणजे आता काय म्हणावं त्या व्यक्तीला, या बाईला काय म्हणावं, काही कळेना झालं आम्हाला कालपासून. त्या बाईनं कर केला.
ताई, आपलं शिष्टमंडळ पोलीस प्रशासनाला कोणत्या मुख्य अधिकाऱ्यांना भेटतं?
आम्ही बघा आता आम्ही पोलिसांना आतमध्ये आम्हाला प्रेमानं बोलतात, ते खूप चांगलं बोलतात, पण सपोर्ट तिचा करतात. का की आता आमच्या डोळ्यात धूळ टाकून तिला बाहेर नेलं दवाखान्यात. ती आजारी कशा नाही, चांगली चालते, टकाटक चालते, आजारी नाहीये ती.
अद्याप FIR launch केलेला नाहीये.
आमचा काही नाही, पूर्ण तिला पोलिसांचा सपोर्ट आहे. हा, आमची फक्त NC घेतली, आम्ही इथं बाहेर आहोत आणि ती सुरक्षित त्याच्यामध्ये आहे. म्हणजे असं काल पण तिने म्हणजे फाशी घेणार म्हणून, फास घेणार म्हणून लाईव्ह व्हिडिओ आहे सगळ्या
अपमान करायचा आणि नंतर धमक्या द्यायच्या फाशी कोकाला.
आणि लाईव्ह व्हिडिओ आहे, सगळ्यांना पाहिला. तिने फास घेतो म्हणून तिनं हे लावलं आपलं ओढणी, आणि काय म्हणते बोलताना काय म्हणते ती की हे जे मी फास घेते ते बाबासाहेबाच्या घराणं त्याला आंबेडकर घराणं त्याला जबाबदार आहे. आणि बाळासाहेबांना ती काय म्हणते, साहेब वाईट वाटतं साहेब, बाळासाहेबांना ती काय म्हणते माहिती, पण काय म्हणते बाळवा,
अशा महिलेचं करायचं काय? अशा महिलेचं करायचं काय?
साहेब ती म्हणते त्या पक्क्यामुळे मी फास घेणार. साहेब बाळासाहेबांना ती अशी बोलत असेल तर आम्हाला एवढं वाईट वाटतं, पण इच्छा पोलिसांनी तिला नाही साथ द्यायला पाहिजेत होते. सांगा तुम्ही किती वाईट वाटतं, ज्याच्या पुण्याला आपण खातो आणि त्या घराण्याशी आपण एवढं बेमान होतो, योग्य आहे का? आम्हाला फक्त एवढं न्याय पाहिजे, बाबासाहेबांच्या घराण्याचे तिने बदनामी नाही करावं आणि तिने माफी मागाव बाळासाहेबांना, सुजाता आंबेडकरांना, आनंदराज आंबेडकरांना, पूर्ण त्याच्या घराण्याला, घराण्याचं नाव घेतलं. बाळासाहेबांना ती काय काय बोलली, आज सकाळी सुद्धा काय काय बोलली, म्हणून आम्ही तिला मारलं.
मारलं आम्ही तिला.
तू चांगलं नाही असं बोलणं.
आम्ही मारलं.
त्याच्या पुढे आहे ना आज आंबेडकरांच्या घराण्याविषयी बोलणार साहेब, आम्ही नाही, आम्ही सहन करणार.
आंबेडकरांबद्दल बोलणार.
आम्हाला पूर्ण महाराष्ट्राचे जिल्हा अध्यक्ष सगळे फोन करून बोलतात, त्या बाई मुंबईत ती बाई राहते, तुम्ही तिच्यावर कारवाई का नाही करत?
नाही सहन करणार आम्ही.
पूर्ण हा ना, ते सगळं पूर्ण जिल्ह्यातून महाराष्ट्र.
जे कोणी आंबेडकर घराण्याबद्दल बोलणार त्यांना असंच ठोकल्या जाणार. तो व्हिडिओ अजून आम्ही व्हायरल नाही केला.
व्हायरल नाही, व्हिडिओ आहे आमच्याकडे.
आमच्याकडे आहे व्हिडिओ.
ती बोलते ना, झुकेगा नाही साला, तिला
उसको झुकाया हमने.
तिला ठोकलं आम्ही, झुकेगा नाही साला ती बोलते.
ताई, काय सांगाल, काय प्रकार आहे?
प्रकार हा खूप घाणेरडा आहे आणि मानसिक त्रास देणार आहे, कारण ज्या दलदलीतून आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं, संविधान दिलं, आज आम्ही प्रत्येक माणूस स्वतंत्रपणे जगतो, बोलतो, लिहितो, वाचतो, त्याचं श्रेय सगळं जातं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आज आम्ही चिखलातून आज आम्ही माडीत आलो, गाडीत आलो, तर त्याचं सगळं जर ह्या पद्धतीनं आमचीच लोक जर अशा पद्धतीनं एखादा श्रेष्ठ घराण्याला, बाबासाहेबांच्या घराण्याला बोलत असतील तर यांची म्हणजे कुठल्या भाषेमध्ये निषेध करायचा हा मोठा प्रश्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर आमचेच लोक असे फितूर असतील तर आमचं समाजाचं काय होणार, ह्या देशाचं काय होणार? आज
ताई, जाणून बुजून तुम्हाला वाटतं का बाळासाहेबांना टार्गेट केलं जात आहे, बाबासाहेबांच्या घरात जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे?
बुजून टार्गेट केलं जातं, कारण बाळासाहेब हे कोणापुढे झुकणारे नाहीत आणि ते कुठल्याही गोष्टीला आमिषाला बळी पडलेले नाहीत. त्याचं कारण सगळ्यांच्या डोळ्यामध्ये सलतात बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यामुळे सलतात की हे कसं कुणापुढे झुकत नाहीत किंवा कुणाला भीक घालत नाहीत, ते सत्याच्या मार्गाने चालणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांना टार्गेट केलं जातं, सगळीकडून टार्गेट केलं जातं. पण आम्ही हा प्रकार होऊ देणार नाही. ही आंबेडकरी जनता आणि जरी आम्ही धम्माला मानत असलो तरी सुद्धा जेव्हा वेळ येईल त्यावेळेस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज हा जागा होईल आणि जो कोणी असेल त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही.
तर लोकांच्या भावनांशी नक्कीच खेळलं जात आहे. तर यापुढे कोणी जरी बाबासाहेबांच्या घराण्यावरती ट्रोल केल्याचा प्रयत्न करेल तर जनता हो ही अशाच प्रकारे तीव्र आंदोलन केले जातील आणि रस्त्यावरही उतरायला, हा रस्ता बंद करायला ही लोक थांबणार नाहीत, घाबरणार नाहीत. तर लवकरात लवकर नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी या गोष्टीची, या बाबीची सखोल चौकशी करून त्या अपराधींना नक्कीच गजाआड केलं पाहिजे. मी व्हिडिओ जर्नलिस्ट रूप पठाणसह मी पंचशील स्टार्ट, नवी मुंबई, बेलापूर.
बाबासाहेब आंबेडकरांचा, प्रकाश आंबेडकरांचा.
बाबासाहेबांच्या घराण्याचा, अरे चा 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 भीम, अरे चा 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 भीम, अरे चा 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 भीम. अशा मनुवादीचा करायचं काय? सीमा रणदिवेचं काय? या सीमा रणदिवेचं करायचं काय? अरे जय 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 भीम! अरे जय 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 भीम! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे जय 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 भीम! अरे जय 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 भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम! अरे जय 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 भीम! या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे जय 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 भीम! जय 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 भीम! धिक्कार असो, धिक्कार असो! अरे धिक्कार असो, धिक्कार असो! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! आता सर्वांनी ऐका, हे ऐकत नसतील तर हा रस्ता बंद करायचा, हा रस्ता बंद करायचा, हा रस्ता बंद करायचा. नाही समजला, रस्ता बंद करायचा, ब्लॉक करायचा. जर हे लोकांनी ऐकलं नाही, त्या खिलाफ व्यवहार केला नाही, तर हा रस्ता बंद होणार आणि रेल्वे बंद होणार. काय होते गुन्हा? गुन्ह्याला घाबरत नाही आम्ही. गुन्हा आमच्यावर काही करा, घाबरत नाही आम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम! अरे धिक्कार असो, धिक्कार असो! अरे धिक्कार असो, धिक्कार असो! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! सिकंदर लोक.
जय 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 भीम! जय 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 भीम! धिक्कार असो, धिक्कार असो! धिक्कार असो, धिक्कार असो! जय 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 भीम! जय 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 भीम!
या सीमा रणदिवेचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे जय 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 भीम! डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. जय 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 भीम.
वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निषेध असो, निषेध असो.
पोलीस प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरसेनानी आनंदराज आंबेडकरांचा, बाबासाहेबांच्या घराण्याचा. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. सीमा रणदिवे आहे, सीमा रणदिवे, सीमा रणदिवे, सीमा रणदिवे, सीमा रणदिवे, सीमा रणदिवे. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अशा निर्लज्ज बाईचं करायचं काय? अशा मनुवादी विचारांचं करायचं काय? अरे जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम. जय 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 भीम. सध्या बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यानानी आनंदराज आंबेडकरांचा, माननीय भीमराव आंबेडकरांचा, सुजातजी आंबेडकरांचा. जय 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 भीम. जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शांत बसून चालणार नाही, रस्ता अडवल्याशिवाय होणार नाही. रस्त्यावर बसावं लागेल आपल्याला.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. खाली डोकावर पाय. या नालायक बाईचं करायचं काय? या नालायक बाईचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, जननी आनंदराज आंबेडकरांचा, राजी आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
आपण आहोत बेलापूर या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते आंदोलन करत आहेत. त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊ. काही काय विषय आहे?